सध्या मार्च महिन्याचा दुसरा आठवडा संपत आला असताना सूर्य आग ओकू लागला आहे. त्यामुळे बुधवारी अमरावतीमधील तापमान हे 41 अंश सेल्सिअसवर गेले होते. दिवसेंदिवस तापमानात वाढ होत असताना सकाळी 10 वाजतापासूनच उन्हाचा पारा वाढत आहे. त्यामुळे नागरिक घराबाहेर पडताना उन्हापासून बचाव करण्यासाठी चेहऱ्याला दुपट्टा किंवा रुमाल बांधून घराबाहेर पडतानाचे दृश्य अमरावती शहरात पाहायला मिळाले. मार्च महिन्यानंतर कडक उन्हाळा सुरू होतो. यातच दुपारी 12 नंतर सूर्य चांगलीच आग ओकत आहे. तापमान वाढीमुळे आणि रगरगत्या उन्हामुळे जीवाची लाहीलाही होत असल्याने थंड पेय पिण्याकडे नागरिकांचा कल आता वाढण्याला सुरुवात झाली आहे. सध्या शहरातील प्रत्येक चौकात लागलेल्या थंड ताक, उसाचा रस या थंड पेयाच्या दुकानावर नागरिक गर्दी करीत आहे. तर दुसरीकडे उन्हामुळे दुपारच्या वेळी रस्त्यावर दिसणारी गर्दीही काही अंशी कमी होताना दिसत आहे. तर पुढील 2 दिवस असेच तापमान राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.